धर्मवीर एक धर्मवीर दोन धर्मवीर तीन जत जसं लोक जस रुपयात असतात धर्मवीर एक दोन तीन चार पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो दिगे साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला यातलं माहीत होतं बरोबर आहे आता ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाचला त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले दिगे साहेब बोलत आहेत अत्यंत बोगस आणि बकवास त्याने माहिती काल्पनिक ह्याच्यावरती काल्पनिक गोष्टींवरती विश्वास हो ठेवून ते एक प्रकारे साहेबांचे चारित्र्य हनन केलं आता काल तो सिनेमा लावला होता टी व्हीला मी कुठेतरी होतो आणि ते मला धक्काच दाखला या गोष्टीला मी स्वतः साक्षीदार आहे त्या सिनेटच्या निवडणुका झाल्या या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष असेल निंदेगट असेल याने गेले दोन वर्ष निवडणूक रखडवण्याचा निवडणुका टाळण्याचा कसोशीनं प्रयत्न केला निवडणुका होऊच द्यायच्या नाही म्हणजे मतदार नोंदणी करायची युवासेनेनं शिवसेनेनं ब्याण्णव हजार मतं आम्ही नोंदवली ब्याण्णव हजार मतदार यादीच रद्द करायची असे अनेक उपचार केले दोन वेळा दोन वर्षामध्ये अनेकदा निवडणूक घेण्याचं टाळण्यात ताल। आलं शेवटी हायकोर्टानं दणका दिला आणि सिनेटच्या निवडणुका झाल्या काल दहापैकी दहा जागा जिंकून या जा मुंबईतला तरुण वर्ग सुशिक्षित पदवीधर हा शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यामागे शिवसेनेच्या मागे, मागे। उभा असल्याचं काल चित्र स्पष्ट झालं या आधी मतदार पदव्युत्तर सुद्धा शिवसेनेचा विजय झाला आता सिनेटमध्ये म्हणजे पदवीधर मतदान करतात त्याच्यामध्ये अनेक पदव्युत्तर लाडक्या सुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात यांनी यापैकी नऊ उमेदवारांनी कोटात तोडून मतदान घेतलं ओवर जो कोटा आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान घेतलं आणि जो आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याने आठशे पासष्ट मतं घेतली आणि ए व्ही पी भारतीय जनता पक्षाची त्यांच्या सर्व उमेदवारांची मिळून सातशे सहा आहेत सातशे सहा सगळ्यांची मिळून आणि आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याची मतं सवाच्या आठ मुंबई विद्यापीठावर अशा निर्णय भगवा फडतलेला आहे ए व्ही पी असेल निंध्यांचा गट असेल त्यांनी प्रयत्न करून त्यांना ही निवडणूक टाळता आली नाही आणि जिंकता आली नाही याचं कारण असं आहे हा जो मतदार आहे इथे तो विकला जातो इथे मतं विकत घेत जाण्याची अजिबात शक्यता नाही त्याच्यामुळे मेंढ्यांचं काही चाललं नाही दुसरं म्हणजे हे मतदान हे ई व्ही एमवर होत नाही बॅलेट पेपरवर होतं त्याच्यामुळे त्यांना काही गडबड करता आली नाही मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या तरुणांनी शिवसेनेला मतदान केलं हे कल आणि लोकांची मानसिकता आणि लोकभावना काय आहे हे दाखवणारं एक चित्र मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे देखिए ये मुंबई यूनिवर्सिटी एक बहुत बड़ी संस्था है ऐतिहासिक संस्था है मुंबई यूनिवर्सिटी पूरे देश में मुंबई यूनिवर्सिटी का डंका बस्ता है दो साल से भारतीय जनता पार्टी और ये जो मुख्यमंत्री है उनका जो चुनाव रोकने के लिए कोशिश कर रहा है। दो बार चुनाव की डेट ऐलान हो गई मतदाताओं की रजिस्ट्रेशन हो गया एक एक लाख मतदाताओं का रजिस्ट्रेशन हो गया लेकिन डर के मारे ये सरकार और ए बी पी, पी क्या बोलते हैं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद चुनाव टालते रहे चुनाव टालते रहे और फिर हाईकोर्ट के आदेश से चुनाव हुआ और पूरा पैनल शिवसेना का जीत गया दस से दस सीट दस में से तो नौ हमारे उम्मीदवार जीते हैं उसने कोटा से भी ज़्यादा जो कोटा लगता है जीतने के लिए उससे भी ज़्यादा मतदान लिया है हमारा जो आखिरी उम्मीदवार है उनको नौ से छः नाइन जीरो सिक्स वोट मिले और पूरे ए बी वी को मिलकर सात सौ वोट मिले हैं पूरे, पूरे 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 ये ये दर्शाता है कि महाराष्ट्र का युवा महाराष्ट्र के राजधानी का सुशिक्षित युवा शिवसेना के साथ खड़ा है चाहे महिलाएं हो चाहे युवा हो शिवसेना के साथ खड़े ये जीत इसलिए भी महत्वपूर्ण है कि यहाँ हमने जीत इसलिए हासिल की कि ये वोट खरीदे नहीं जा सके सुशिक्षित तो मतदाता कोई तो बी वी हो भाजपा हो या शिंदे के लोग वोट हो, खरीदने में विश्वास रखते हैं ये वोट खरीदे नहीं गए जा सकते बहुत पक्के वोट होते हैं सुशिक्षित तो होता है और दूसरी बात है ये ई वी एम पर नहीं वोटिंग होता है ये बैलेट पेपर पर होता है तो वहाँ भी गड़बड़ नहीं कर सकते तो मुंबई यूनिवर्सिटी यानी मुंबई के ऊपर फिर एक बार शिवसेना का भगवा लहराया है उससे पहले ग्रेजुएट जो हमारी कॉन्स्टिटुंसी है वहाँ भी हम जीत गए और फिर एक बार मुंबई यूनिवर्सिटी में जीत गए अगर शुरुआत होगी बात नहीं सुनेंगे तो हम कॉन्ट्रैक्ट वापस देखिए ये बात अगर रणनीत जी करते हैं कि अडानी हमारी बात नहीं सुनेंगे तो कॉन्ट्रैक्ट वापस लेंगे क्या देवेंद्र जी कोई अधिकार है अडानी का कॉन्ट्रैक्ट वापस लेने का अडानी को कॉन्ट्रैक्ट तो नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी देते हैं हाँ वो उनका लाडला उद्योगपति है उनका लाडला बिल्डर है की देवंतीची की बातम्या कोई दम नाही कार्यकर्त्यांनी भेट नक्कीच धारावीचे धारावी बचावचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आता मला भेटले राजू कोरड्यांसह सगळे पदाधिकारी आणि त्यांची मागणी अशी आहे की धारावीची विधानसभा ही शिवसेनेनं लढावी कारण हे आंदोलन धारावीचं शिवसेनेने जिवंत ठेवलं आहे नेतृत्व या आंदोलनाची शिवसेना करते धारावीची विधानसभा शिवसेनेनं लढावी अशा प्रकारे वारंवार मागणी करत धारावी बचाव या <प्याग> कृती समितीचे लोक शिवसेनेच्या नेत्यांना भेटत आहेत आज पुन्हा ते माझ्याकडे आले त्यांची जी भूमिका आहे ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर निघाली आणि काँग्रेस हायकमांडसुद्धा आम्ही <से थार्णागों> चर्चा करू कुठल्या प्रकाश आंबेडकर कुठेतरी साथ घालण्याचा प्रयत्न तुमचा प्रश्न काय आहे असं कोणी सांगितलं तुम्हाला जागा वाटपाला आम्ही बसतो आम्हाला माहिती आहे काय गणित आहे कोणीही आकडा घेऊन बसलेले नाही आणि पवार साहेब तर नक्कीच नाहीत आम्हाला माहिती आहे पवार सुद्धा या भूमिकेत नाहीत पवार साहेब यांची भूमिका उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयम आहे की आपण तिघाने एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे त्याच्यामुळे पवारसाहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही लावायचा प्रयत्न करत आहेत असं कोण म्हणत आहे प्रकाश आमच्यामध्ये काही भांडण नाही आमच्यामध्ये भांडण व्हायची अजिबात सूत्रांना शक्यता नाही लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमुठ मजबूत होती म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष शंभर टक्के नेसनाभूत झाला असता हे आंबेडकर साहेबांनी आमच्या माहिती आहे आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलो पाहिजे प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील आमचे सहकारी राहतील संविधान वाचवण्याच्या का कामामध्ये संविधानावरचा धोका अद्याप टळलेला नाही हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगायची गरज नाही त्यांनाही माहिती आहे कधीही संविधानाला डंख मारला जाईल दो अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकरांनासुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अच्छी पाउलर टाकना मुझे डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर सभी जाना नख लगाना करता है बात ऐसी है ना एक नाथ शिंदे के पास वोट है ना अजित पवार जी के पास वोट है बीजेपी के पास जो वोट है वो उनको ट्रांसफर हो गए और इसीलिए चाहे एन सी पी की एक सीट हो अजीत पवार जी की या मिंदे ग्रुप की जो सीटें आई है वो सिर्फ बीजेपी की वजह से आई है बाकी उनके पास अपना कुछ नहीं है मागचीच का एकदम खाली दिबा आहे शिंदेगड चालेल थँक्यू काय आहे पण धर्मवीर एक धर्मवीर दोन धर्मवीर तीन ज्या जसा निवडणूक येतात तसे धर्मवीर एक दोन तीन चार पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो दिगे साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला त्यातलं माहीतच बरोबर आहे आता ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाचला त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले दिगेसाहेब बोलत आहेत अत्यंत बोगस आणि बकवास सिनेमा येतो काल्पनिक ह्याच्यावरती विश्व काल्पनिक गोष्टींवरती विश्वास ठेवून ते एक प्रकारे दिग्गे साहेबांचं चारित्र्य हनन केलेलं आता काल तो सिनेमा लावला होता टी व्हीला मी कुठेतरी होतो आणि दिसलो मैं झक्का बसला ज्यादा गोष्ठी के स्वतः साक्षीदार है दिग्गज साहबान का मूर्त जो खे डेड बॉडी उसका कोई नेता उधर ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी पार्थिव लेकर शिंदे जी भाग रहे कौन सी फिल्म कौन बना रहे है कौन दिख रहे है? ये दिग्गज साहब का अपमान है और उनके जो सभी समर्थक रहे उनके चाहने वाले उनका अपमान है ऐसी ऐसी बातें उसमें दिखाई है आ, अब क्या बोले भेज दो अस्कुर में ये सिनेमा ये ऑस्कर का सिनेमा है कोई डुप्लीकेट ऑस्कर लगा दो यहाँ गांव में पांच पखाड़ी में एक ऑस्कर का ऑफिस डाल दो क्या ओड़ा माजूड़ा में और एक ऑस्कर पुरस्कार दे दो उसको दिग् साहब का डेड बॉडी लेकर आनंद अपने कौन है मुख्यमंत्री भाग रहे और दिघे साहब के हाथ ऐसे लटक रहे हैं बेचारे क्या है हम थे उस वक्त हमने देखा है सब कुछ लेकिन ये पैसे की लालच में कि राइटर डायरेक्टर कलाकार बना रहे आहे ना ये दिगे साहेब का सबसे बडा अपमान आहे अस्तित्व त्यांचा प्रश्न पण ज्या पद्धतीनं दिव्य साहेबांचा त्यांच्या मृत्यूनंतर हा वापर केला जातो आहे अशा पद्धतीनं हा घुनास्पद हास्यास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे मुळात हा पण नाही आहे हा दिघ्यांचा अपप्रचार आहे हा प्रचार सुद्धा नाही हा दिव्या साहेबांचा अपप्रचार सुरू आहे या सिनेमातून मी इतका बकवास सिनेमामध्ये आयुष्यात तरी बघितला नाही साहेबांचं संपूर्ण आयुष्य आमच्यासमोर आहे त्यांच्या अनेक गोष्टीला आम्ही साक्षीदार आहे अनेक खटल्यामध्ये मी साक्षीदार आहे त्यांच्याबरोबर त्यांच्या मृत्यूच्या वेळेला आम्ही त्या तिथे उपस्थित होतो आम्हाला माहिती आहे सगळं कोणी तिकीट काढून जाणार नाही खोटं आहे सगळं खरं म्हणजे त्यांनी एक ओळ टाकली पाहिजे की या सिनेमातल्या कथानकाचा सत्य आणि वास्तविकतेशी काही संबंध नाही अशी ओळ टाकली पाहिजे पण त्या सत्यच नाही आहे धन्यवाद